No.
तो फ्रेंड्स, इथे बघू शकता, ब्रुनोचं इथे आम्ही जेवण ठेवलेलं आहे आणि ब्रुनोला प त्याचे पप्पा काउंटिंग करणार आहे. त्याला सवय आहे, काउंटिंग वन टू थ्री केल्याशिवाय तो खात नाही. तो इथे बघा कसं चाललंय. तो म्हणतो, "अ, चुकीची काउंटिंग चालली आहे पप्पा."
One, two, two fifty. No.
<laughs> Confuse झालेला आहे Bruno, confuse.
One, two, six.
नको म्हणतोय पप्पा, नको, चुकीची काउंटिंग, चौथीची.
Okay, okay.
चुकीची counting.
Okay. One, two, three.
तर बघितलं तुम्ही, थ्री बोलल्यानंतर त्यांनी त्याचं जेवण इथे स्टार्ट केलेलं आहे. इथे बघू शकता. तर अं, आणि आहे टफीचा ब्रेकफास्ट. टफी सकाळी दूध पितो, तो ते चाललं त्याचं दूध प्यायचं काम. चला तर मग, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.